रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, सावळे रूप बाई या विठ्ठलाचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सावळे रूप बाई या विठ्ठलाचे, सावळे रूप बाई या विठ्ठलाचे, दिसतो ग किती किती छान, भक्त गाती गुणगान. दिसतो ग किती किती छान, भक्त गाती गुणगान. सावळे रूप बाई या विठ्ठलाचे, सावळे रूप बाई या विठ्ठलाचे, दिसतो ग किती किती छान, भक्त गाती गुणगान. भक्त गाती गुणगान, भक्त गाती गुणगान. आषाढी कार्तिकीला पंढरीला ग जाऊ, सोहळा त्या विठूचा डोळे भरून पाहू. आषाढी कार्तिकीला पंढरीला ग जाऊ, सोहळा त्या विठूचा डोळे भरून पाहू. टाळा मृदंग हाती, दिंडा पताका हाती, टाळा मृदंग हाती, दिंडा पताका हाती. डोईवर वृंदावन छान, भक्त गाती गुणगान. डोईवर वृंदावन छान, भक्त गाती गुणगान. सावळे रूप बाई या विठ्ठलाचे, सावळे रूप बाई या विठ्ठलाचे, दिसतो ग किती किती छान, भक्त गाती गुणगान. दिसतो ग किती किती छान, भक्त गाती गुणगान. वारीच्या सोहळ्यामध्ये साधू संतांची दाटी, वारकरी हे सगळे नाचती वाळवंटी. वारीच्या सोहळ्यामध्ये साधू संतांची दाटी. वारीच्या सोहळ्यामध्ये साधू संतांची दाटी. वारकरी हे सगळे नाचती वाळवंटी. पूजेची झाली घाई संत नाचे ठाई ठाई. पूजेची झाली घाई संत नाचे ठाई ठाई. मुखाने घेऊ हरिनाम भक्त गाती गुणगान. मुखाने घेऊ हरिनाम भक्त गाती गुणगान. सावळे रूप बाई या विठ्ठलाचे. सावळे रूप बाई या विठ्ठलाचे. दिसतो ग किती किती छान भक्त गाती गुणगान. दिसतो ग किती किती छान भक्त गाती गुणगान. विठ्ठल विठ्ठल गजर घुमे कानी. तल्लीन झाले भक्त दुमदुमली ही पंढरी. विठ्ठल विठ्ठल गजर घुमे कानी. तल्लीन झाले भक्त दुमदुमली पंढरी. पाहिले खूप सुंदर त्या विठ्ठलाचे. पाहिले रूप सुंदर त्या विठ्ठलाचे. चित्ती लागो त्याचे ध्यान भक्त गाती गुणगान. चित्ती लागो त्याचे ध्यान भक्त गाती गुणगान. भक्त गाती गुणगान. सावळे रूप बाई या विठ्ठलाचे. सावळे रूप बाई या विठ्ठलाचे. दिसतो ग किती किती छान. दिसतो ग किती किती छान भक्त गाती गुणगान. भक्त गाती गुणगान. भक्त गाती गुणगान. धन्यवाद.